भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. किसन कथोरे साहेबांचा, किसन कथोरे साहेबांचा. आणि या
शैलेश वडनेरे हे खरं म्हणजे मुरबाड विधानसभा मतदारसंघात काम करत होते. मुरबाड विधानसभा मतदारसंघात त्यांनी विधानसभेला माझ्या विरोधात सुद्धा निवडणूक लढवली होती. चांगल्या प्रकारचा एक संपर्क असलेला कार्यकर्ता ज्या वेळेला म कुठेतरी वंचित राहतोय त्या टायमाला त्या कार्यकर्त्यावर नजर जाणं हे महत्त्वाचं काम होतं आणि शैलेश वडनेरेवर माझी ती नजर गेली आणि त्याला खास करून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करावा अशी विनंती केली. त्या विनंतीला मान देऊन त्यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये त्याच्या सगळ्या कार्यकर्त्यांसह आज प्रवेश केला. मी मनपूर्वक शैलेश वडनेरे यांना शुभेच्छा देतो. भारतीय जनता पार्टी असा एक पक्ष आहे की तिथं सर्वसामान्य कार्यकर्त्याला सुद्धा न्याय द्यायची भूमिका ही नेहमीच असते आणि देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आम्ही सगळी मंडळी काम करतोय. त्या प्रवाहामध्ये काही चांगले कार्यकर्ते आले पाहिजेत, त्याच्यामध्ये शैलेश वडनेरे यांच्यावर जे लक्ष होतं ते आज पूर्ण झालं.
आज किती पक्षाच्या लोकांनी इथे घेतलेले प्रवेश आणि
शैलेश वडनेरे मी तुम्हाला सांगितलं, खरं म्हणजे रात्रीचाच हा विषय ठरला आणि आज मला थोडा टाईम होता, कार्यक्रम ला इतर लावले होते मीटिंग वगैरे, त्यामुळं हा तातडीने निर्णय घेतल्यामुळं मतदारसंघातल्या लोकांना त्यांना म्हणलो आज काही बोलू नका, मतदारसंघामध्ये जेवढे त्यांच्या संपर्कातले लोक आहेत त्यावर सगळ्यांचा प्रवेश केला जाईल. पण आज बदलापूरमध्ये या दोन तीन वार्डामध्ये जे काम पहिल्यापासून करत होते तिथले प्रमुख कार्यकर्त्यांना त्यांनी आज बोलवलं आणि त्यांचा प्रवेश केला.
शैलेशनी सांगितलं ज्या प्रकारे त्याचा प्रवेश होतो, पायगुण जो आहे, त्या प्रकारे भाजपाचा तिथं नगराध्यक्ष व्हावा याकरता.
मी शैलेशच्या पायगुणाचा अजूनही दुसरा एक सांगितलं होता, माझ्या विरोधात जेवढे लढलेले आहेत ना तेवढ्यांना भारतीय जनता पार्टीमध्ये घेण्याचा प्रयत्न आहे माझा.
अ, शिवसेनेने विश्वास व्यक्त केला होता दोन जूनला की शैलेश वडनेरे शिवसेना पक्षात येतील, पण आज त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. किती ताकद वाढणार आहे भाजपची?
देशाच्या पंतप्रधानांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून निश्चितपणे शैलेश वडनेरेंनी घेतलेला निर्णय हा सगळ्यात चांगला निर्णय आहे. त्यांच्या दृष्टीने सुद्धा प्रवाहामध्ये आलेत, प्रवाहाच्या बाहेर जाऊन चालत नसते. एक दोन टप्पे पार पाडून जाण्यापेक्षा डायरेक्ट शेवटच्या टप्प्यावर गेला तर त्याला न्याय मिळतो.
काय विशेष कमिटमेंट दिली आहे का?
एक शब्द मी मगाशीच माझ्या भाषणात सांगितलं, शैलेश वडनेरे एक शब्दाने सुद्धा मला काही विचारलं नाही, बोललं नाही. मी विनंती केली, त्याला हो बोललं आणि त्याने आज तातडीने प्रवेश घेतला.
पक्षप्रवेश होताच विरोध अ, दाखवण्यात आला, अ, त्याच्यावर कसं तुम्ही तोडगा काढणार आहे?
एक एक सांगतो तुम्हाला, कार्यकर्त्याला आपापली भावना मांडण्याचा अधिकार माझ्याकडे तर नेहमीच असतो आणि मी कार्यकर्त्यांचा काम करणारा एक कार्यकर्ता आहे. एवढंच आहे की प्रत्येक कार्यकर्त्याचं समाधान करण्याचा प्रयत्न मी नेहमी करत असतो आणि त्याच्यामुळे तो प्रश्न काही कुठे येणार नाही आमच्यात, निश्चित मार्ग नाही.
जी भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे, आपण विधानसभा लढवली होती अ, कथोरे साहेबांच्या विरोधात, आज प्रवेश करताना काय भावना?
नाही, निश्चितपणे आनंद आहे. अ, या ठिकाणी आप्पांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचा खरा आनंद आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये काम करण्याचा आनंद आहे. खऱ्या अर्थाने मोदी साहेबांनी ज्या दि-, ज्या दिशेने देशाला नेत आहेत तर त्यांचं नेतृत्व हे अशा प्रकारचं आहे की निश्चितपणे प्रत्येक कार्यकर्ता हा त्यांच्या नेतृत्वाकडे आकर्षित होत आणि बदलापूर शहरामध्ये मुरबाड विधानसभेमध्ये आप्पांच्या नेतृत्वाकडे आकर्षित होत प्रत्येक कार्यकर्ता आज मला वाटतं भाजपच्या दिशेने आहे. माझाही प्रवास तसाच झालेला आहे. आज आनंद आहे आणि खऱ्या अर्थाने पुढील काळात भारतीय जनता पार्टीसाठी जे काम करता येईल, जी जबाबदारी देतील, निश्चितपणे ते काम या ठिकाणी पक्षातर्फे करण्याची या ठिकाणी माझा प्रयत्न आहे.
आगामी काळात तुमची काही विशेष इच्छा आहे का भाजपामधून काम करताना कुठलं पद मिळावं किंवा?
आता न-, नगरपालिकेच्या निवडणुका आहेत, त्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जर पक्षांतर्गत काही भूमिका असेल किंवा त्या ठिकाणी निवडणुकीच्या संदर्भामध्ये जर मला काही पक्षाने आदेश दिला, आपणाने आदेश दिला, कार्यकर्त्यांनी आदेश दिला, निश्चितपणे या निवडणुकीमध्ये या ठिकाणी उभं राहण्याचा माझा प्रयत्न राहील.
नगरसेवक पदासाठी की थेट नगराध्यक्ष पदासाठी?
नगरसेवक पदासाठी सध्या तरी नगराध्यक्ष पदाचा तसे काही विचार नाहीये. निश्चितपणे नगरसेवक पुन्हा व्हायचं, बदलापूर शहरातील नागरिकांना, माझ्या प्रभागातील नागरिकांना न्याय देणं, आता या ठिकाणी त्याला प्राधान्य राहील.